नमस्कार, अशोवतीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बरेच काही व्हिडिओज बघत आहात, शॉर्ट्स बघत आहात की माझं बाळ ओम नाव आहे त्याचं, तो बऱ्याच काही ॲक्टिव्हिटी करत असतो इथे, फार्म ॲक्टिव्हिटीज करत असतो आणि तो छान अगदी इथे रुळला आहे. म्हणजे शहरी वातावरणापेक्षा त्याला इथे जास्त राहायला आवडतं. तर तुम्हालाही याचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही अशोवतीला नक्की येऊ शकता. आता Ashovati म्हणजे काय, तर Ashovati ऑर्गॅनिक फार्म म्हणजे आम्ही इथे सेंद्रिय शेती करतो आणि ऑफकोर्स आम्ही ॲक्च्युली शेतकरी आधी होतो. मी स्वतः एच आरमध्ये काम करत होते, H आरमध्ये सर्व्हिस करत होते.
I
माझे मिस्टर जे आहेत ते सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. आम्ही दोघांनी पण श्री ज्ञानेश्वर बोडके सरांकडे आम्ही पूर्ण ट्रेनिंग घेतली. त्यांनी इथे व्हिजिट केली या अशोवतीमध्ये आणि त्यांनी आम्हाला बरंच मार्गदर्शन केलं की तुम्ही काय करू शकता, कसं करू शकता आणि अगदी स्टार्ट टू एंडमध्ये त्यांचं मार्गदर्शन असतं.
I I
काही अडचण आली तर कधीही त्यांना कॉल केला तर ते सांगत असतात आम्हाला.
I I ये पाय ये टा आ
आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही Ashovati अगदी चांगल्या रीतीने सांभाळू शकलो आणि छान वाढवत आहोत आता आम्ही.
पाय मी
तर तुम्ही हा प्रवास बघायला नक्की या, आलेला आणि आवडेलच आम्हाला तुम्ही कधीही आला तर.
पापा पापा
मोस्टली आम्ही मंडे टू फ्रायडे पुण्यात असतो आणि शनिवार रविवार विकेंडला आम्ही इकडे असतो.
आई
इथे आमचे काही सहकारी आहेत जे आम्हाला, आम्ही बिनधास्तपणे राहतो शहरामध्ये की आहे आमचं इथे कोणीतरी जे Ashovati सांभाळत आहेत अगदी व्यवस्थित आणि ते चौघंही त्यांची धुरा अगदी छान यशस्वीरित्या सांभाळतात, जेणेकरून अशोवतीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी नाविन्यपूर्ण पाहायला मिळतील. स्वतः पाहू शकता की इथे कसं आहे आणि इथं कोणत्या पद्धतीने काम केलं जातं आणि तुम्हाला इथे काय काय वस्तू किंवा काय काय पदार्थ भेटू शकतात. हे आपलं पॉली हाऊस आहे. त्या पॉली हाऊसमध्ये आपण संपूर्ण भाजीपाला घेतो, जो आपला दैनंदिन जीवनामध्ये लागतो तो भाजीपाला घेतो आपण आणि पूर्णतः आपण सेंद्रिय पद्धतीने घेतो. फक्त शेणखत आणि स्लरीवरती आपण प्रोडक्शन्स घेत असतो. तर तुम्ही पाहू शकता आता आपल्या इथे जी पॉली हाऊसच्या बाजूने झाडं आहेत, सगळ्या प्रकारची आहेत, चिक्कू, अंजीर, आंबा, पेरू. तुम्ही फळं लागलेली पण पाहू शकता. आता सध्या पाऊस पावसाचा सीझन भरपूर होता, त्याच्यामुळे थोडं अंजीरवरती अंजीरचं प्रोडक्शन कमी झालेलं आहे. इथे बघू शकता पेरू वगैरे लागलेला आहे. ओके, आपण पॉली हाऊसमध्ये पूर्ण दैनंदिन जीवनासाठी जो भाजीपाला लागतो तो आपण घेतो. तर आत्ताच आपण लागवड केलेली आहे. इकडे भेंडी केलेली आहे, इथेही भेंडी आहे, मध्ये गवार आहे, इकडे करडई केलेली आहे, मेथी आहे, शेपू आहे. असे आपण प्रत्येक भाज्यांचे एक एक दोन दोन बेड करतो, सायकल करतो आपण त्याचे. म्हणजे आता हा भाजीपाला निघत आला की मग पुढच्या बेडवरती आपण लागवड करतो. असं करत करत आपण पूर्ण भाज्यापाल्यांचा म्हणजे आठवडाभर सगळ्यांना भाज्या मिळतील असं आपण प्लॅनिंग करून रो पूर्ण लागवड करत असतो. वाटाणा आहे, बीट आहे. आत्ता जस्ट आपण एक दोन दिवसापूर्वी लागवड केली आहे, सो त्याच्यामुळे अजून उगवलेले नाही आहेत. इथे आपण पुदिना लावला होता, आता काढला आहे आपण कारण खूपच वाढ झाली होती छानपैकी. आता ही मिरची आहे, तिला पण आता लागवड करून बरेच दिवस झाले आणि आता काढायची वेळ आली आहे तिची पण आता, पण तरी पण बघू शकता तुम्ही याला भरपूर मिरच्या लागत आहेत. इकडे वांग्यांच्या रोपांची लागवड केलेली आहे. शिमला मिरची नुकतीच लागायला सुरुवात झालेली आहे. इकडे आपण राजमा, बीन्स, मूग वगैरे लावलेलं आहे, मेथी लावलेली आहे. हे टोमॅटोची रोपासाठी आता काढणार आहोत आपण, कारण त्याचा कालावधी पूर्ण झालेला आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगत आहे तसं माझा मुलगा पण तुम्हाला काही एक्सप्लेन करतोय, त्याची भाषा समजते का बघा तुम्ही. हां, तोही सांगतो. ओमा सांग जरा काय लावलं आपण इथे, काय लावलं आहे? हां, आणि हे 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 काय आहे? हे तू लावलं होतंस ना झाड? हां, अच्छा, हे टोमॅटो ओमनी लावला होता, तो जरा छोटा होता तेव्हा पण त्याने लावलेला होता. आणि इकडे पालक वगैरे आता आपण काही रोपं करायला ठेवली आहेत तयार, ती झाली की त्यांची इथे आपल्याला लागवड करायची आहे. त्याचा त्याचा सांगण्याचा मुद्दा असा आहे की इथं आम्ही हायड्रोपॉनिकचा चारा करतो. आत्ता पावसाळा होता त्याच्यामुळे आपण ते बंद ठेवलेलं आहे. आता जसा पावसाळा संपेल तसा आपल्याला हिरवा चारा लागेल, तर मग आम्ही इथे हायड्रोपॉनिकमध्ये गायींसाठी चारा तयार करतो. तुम्हाला तर माहितीच आहे आपला Ashovati किती निसर्गरम्य ठिकाणामध्ये आहे, म्हणजे निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही समोर बघू शकता हा भामा आसखेड डॅम आहे आणि आता पूर्ण क्षमतेने तो भरलेला आहे आणि त्याचा त्याच पाण्यावरती आपण ही पूर्णतः शेती करतो. पण आता सध्या पावसाळा आहे त्यामुळे आपल्याला डॅमच्या पाण्याची गरज पडत नाही. आता इथे तुम्ही हे जे खड्डे खड्डे बघत आहात, इथे आम्ही वेगवेगळ्या वेलवर्गीय झाडांची वेलवर्गीय भाजीपाला आपण इथे लागवड केली आहे. एक एक दोन तीन दिवसापूर्वीच लागवड केलेली आहे. आता तुम्ही असे बघू शकता की कोंब वगैरे येऊन पालवी फुटायला लागलेली आहे. अगदी आपले गावरान चनुले पावट्यांपासून ते कोबी सॉरी दोडका, कारली, सगळ्या भाज्यापाला जेवढं आपला जो डांगर भोपळा म्हणतो तो आहे, दुधी भोपळा आहे, घोसावळं आहे, त्याच्यानंतर बऱ्याच आपण ज्या काही वेलवर्गीयमध्ये पापडीच्या शेंगा, वालाच्या शेंगा, अशा ज्या काही शेंगा मोडतात त्या सगळ्याची आपण लागवड इथे प्रत्येकी दोन दोन खड्ड्यात घेतो. इथे नंतर आपण बांबू उभे करून त्याची जाळी विणतो आणि त्याच्यावरती त्याचं प्रोडक्शन्स घेतो. हां, नेहमी काही ना काही मत असतं, त्याला काही सांगायचं आहे. हां, सांग. अच्छा, समजेल ना सगळ्यांना? नीट सांगितलंस ना? नीट सांगितलंस ना आपण इथे काय काय लावलंय ते? ओके, आशा करते समजलं असेल. <laughs>